संशोधक मित्र नमस्कार. या आधीच्या दोन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला LiteratureReview म्हणजे काय आणि LiteratureReview लिहिण्यातले पाच टप्पे याच्याबद्दल माहिती सांगितली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लिटरेचर शोधण्यासाठी उपयुक्त ठरणाऱ्या डेटाबेसेसच्या प्रकारांबद्दल माहिती देणार आहे. डेटाबेस म्हणजे खरं तर वाचन साहित्याचा मोठा संग्रह, इलेक्ट्रॉनिक स्वरूपातल्या वाचन साहित्याचा. डेटाबेसेसमध्ये जर्नल्समधली आर्टिकल्स असतात, डेटाबेसेसमध्ये ई बुक्स असतात, डेटाबेसेसमध्ये अर्थातच थीसेस आणि पेटेंट्सही असतात. म्हणजेच LiteratureReview लिहिण्यासाठी उपयुक्त ठरणारं सर्वच प्रकारचं वाचन साहित्य तुम्हाला डेटाबेसेसमधून शोधता येतं. मग कोणकोणते Databases उपलब्ध आहेत की ज्याचा वापर करून तुम्ही वाचन साहित्य शोधू शकता? माझ्या दृष्टीने अतिशय उपयुक्त ठरणारा पहिला डेटाबेस आहे तो म्हणजे गुगल स्कॉलर. गुगलची अनेक प्रॉडक्ट्स तुम्ही वापरत आहात, त्याच्यापैकी विशेषतः संशोधकांसाठी उपयुक्त ठरणारं साधन आहे ते म्हणजे गुगल स्कॉलर. या डेटाबेसेसच्या नावावरूनच तुमच्या लक्षात येतं की याच्यामध्ये स्कॉलरली लिटरेचर मिळतं, विद्वत अशा प्रकारचं वाचन साहित्य. म्हणजेच काय, संशोधन व संशोधनावर आधारित असलेलं वाचन साहित्य गुगल स्कॉलर्समध्ये मिळतं. मित्रो, गुगल स्कॉलर हा एक मोफत उपलब्ध असलेला डेटाबेस किंवा सर्च सुविधा आहे. याच्याबद्दल डिटेल माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. याच्याशिवाय तुम्ही दुसरा डेटाबेस जो वापरू शकता आणि मोफत उपलब्ध आहे तो म्हणजे डी ओ ए जे, म्हणजेच Directory of Open Access Journals. याही डेटाबेसेसच्या डेटाबेसच्या नावावरून तुमच्या लक्षात येतं की हा ओपन ॲक्सेस आहे म्हणजे मोफत आहे आणि हा जर्नल्सचा डेटाबेस आहे. याच्यामध्ये मात्र तुम्हाला फक्त जर्नल्स मिळतात आणि जर्नल्समधले लेख मिळतात. मित्रो, जगभरामध्ये जी वा जी जर्नल्स मोफत उपलब्ध आहेत त्याचा हा डेटाबेस आहे. जवळपास चौदा हजार जर्नल्स जगातल्या सर्व विषयांवरची याच्यामध्ये उपलब्ध आहेत आणि एक कोटीहून अधिक आर्टिकल्स पण उपलब्ध आहेत. हा डेटाबेस वापरण्यासाठी, याच्यातून लिटरेचर शोधण्यासाठी तुम्हाला आ, कुठल्याही प्रकारचे पैसे द्यावे लागत नाहीत, सबस्क्राईब सबस्क्रिप्शन द्यावे लागत नाही. याच्यामध्ये जर्नल्स पण शोधता येतात विषयवार आणि विशिष्ट टॉपिकवरचे लेख पण तुम्हाला शोधता येतात. D O A J dot com याच्यावर तुम्हाला ही माहिती मिळेल. तिसरा मोफत कॅटेगरीतला डेटाबेस मी तुम्हाला सुचवणार आहे तो म्हणजे ERIC database, E R I C. अमेरिकेच्या एज्युकेशन डिपार्टमेंटने हा डेटाबेस तयार केला आहे आणि याच्यामध्ये प्रामुख्याने शिक्षणशास्त्रावरील लेख मिळतात. शिक्षणाच्या सर्व आस्पेक्टवरचे लेख तुम्हाला याच्यामध्ये मिळतात. याच्याशिवाय संशोधन अहवाल, प्रबंध याची माहिती याच्यामध्ये मिळते. हा पण डेटाबेस तुम्हाला शोधण्यासाठी मोफत असा उपलब्ध आहे. आणि चौथा एक डेटाबेस मी तुम्हाला सांगणार आहे मोफत उपलब्ध असलेला, तो आहे PubMed, P U B M E D. हा खरं तर बायोलॉजिकल सायन्सेस, मेडिकल सायन्सेसचा डेटाबेस आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला मेडिकल सायन्सबद्दलची लेख, बायोलॉजिकल सायन्सेसबद्दलचे लेख, लाईफ सायन्सेसबद्दलचे लेख मिळतात. अर्थातच या सगळ्याच डेटाबेसेसमध्ये आत्तापर्यंत जे मी चार प्रकार सांगितले, प्रामुख्याने सारांश मिळतात ते पबमेडमध्ये मिळतात. इतर अनेक डेटाबेसेसमध्ये तुम्हाला खरं तर लेखांची यादी मिळते. शिवाय त्यातले कित्येक लेख पी डी एफ स्वरूपात फुल टेक्स्टपणे मोफत पण तुम्हाला मिळतात. या डेटाबेसेसचा तुम्ही आवर्जून वापर करा. म्हणजे तुम्हाला पाहिजे असलेलं जवळ साठ सत्तर ऐंशी टक्के लिटरेचर हे या डेटाबेसेसमधून मिळू शकतं. अर्थातच इतर अनेक प्रकारचे पेड Databases पण आहेत. त्यातला एक प्रकार आहे की जो तुम्हाला फक्त सारांश पुरवतो आणि त्या त्या लेखांना मिळालेल्या सायटेशनची माहिती पण पुरवतो. यांना abstracting abstracts and citation databases मिळतात, कारण त्याच्यामध्ये सारांश मिळतो आणि सायटेशनबद्दलची माहिती मिळते. याच्यातली दोन नामांकित नावं आहेत, एक म्हणजे स्कोपस आणि दुसरा म्हणजे वेब ऑफ सायन्स. या दोन्हींचाही स्कोप मात्र फक्त विज्ञानापुरता मर्यादित नाही, सर्वच विषयांवरच्या लेखांचे सारांश म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट तुम्हाला याच्यामध्ये मिळतात. तिसरा प्रकार मी तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे इंडियन जर्नल्स डॉट कॉम नावाची website, Indian journals dot com. लक्षात घ्या मित्रो, ही डे ही वेबसाईट म्हणजे खरं तर पुन्हा डेटाबेसेस आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये तुम्हाला इंडियन जर्नल्स मिळतात. अर्थात ही जी इंडियन जर्नल्स आहेत ती पेड कॅटेगरीतली पण आहेत आणि मोफत पण आहेत. जवळपास तीनशे जर्नल्सची माहिती तुम्हाला याच्यामध्ये मिळते, म्हणजे एवढी जर्नल तुम्हाला शोधता येतात. एवढंच नाही मित्र, याच्यामधून तुम्हाला भारतीय संशोधकांनी लिहिलेले लेख पण शोधता येतात. म्हणजे जर्नल्सची नावं तर मिळतातच मिळतात, पण त्यातले लेख पण तुम्हाला मिळतात. अगदी विशेष असं आहे की त्या त्या आठवड्यामध्ये कोणतं जर्नल जास्त वापरलं गेलं, कोणता लेख जास्त वापरला गेला याची पण माहिती त्याच्यामध्ये मिळते.
इंडियन जर्नल डॉट कॉमचं एक वैशिष्ट्य असं पण आहे की तुम्हाला जर तुमचं आर्टिकल एखाद्या इंडियन जर्नल्सकडे छापण्यासाठी सबमिट करायचं असेल तर सबमिशनची एक वेगळी लिंक पण या वेबसाईटवर दिलेली आहे. एक्सक्लुझिव्ह इंडियन जर्नलचा हा डेटाबेस आहे. इंडियन जर्नलचाच आणखीन एक डेटाबेस आहे, तो खरं तर भारत सरकारच्या C S I R Council for Scientific and Industrial Research या संस्थेने निर्माण केलेला आहे आणि तो खरं तर एका वेगळ्या नावाने तो उपलब्ध आहे. तो म्हणजे National Institute of Science Communication and Policy Research, C S I R N I S C P R. I repeat, N I S C P R या नावाने तुम्ही शोध घेतलात तर C S I R publish करत असलेल्या डेटाबेस, फुल टेक्स्ट डेटाबेसेसमध्ये मात्र तुम्हाला कंप्लीट आर्टिकलच्या आर्टिकल मिळतं, म्हणजे फक्त सारांश नाही. अर्थातच या कॅटेगरीतले बरेचसे डेटाबेस हे पेड Databases आहेत, ते तुम्हाला लायब्ररीमध्ये जाऊन वापरता येतात. त्यातली काही नावं म्हणजे सायन्स डायरेक्ट. सायन्स डायरेक्टबद्दल एक गैरसमज आधीच दूर करा, तो असा की याच्यामध्ये फक्त सायन्स अँड टेक्नॉलॉजीबद्दलचेच लेख मिळतात का, त्याच्याचबद्दलचं लिटरेचर मिळतं का, तर मुळीच नाही. खरं तर या डेटाबेसेसमध्ये science and technology, humanities, social sciences आणि इतर जेवढे काही विषय आहेत त्या सगळ्या विषयांवरचं दर्जेदार लिटरेचर तुम्हाला सायन्स डायरेक्टमध्ये मिळतं. तसाच आणखीन एक डेटाबेस आहे, तो म्हणजे इब्स्को अकॅडमिक सर्च प्रीमियर. हे दोन्ही Databases बऱ्याचशा विद्यापीठ ग्रंथालयांमध्ये सबस्क्राईब केले जातात, इतरही संस्थांमध्ये ते असतात. आपण आवर्जून या डेटाबेसचा फुल टेक्स्ट आर्टिकल मिळवण्यासाठी वापर करावा. एक आणखीन कॅटेगरी डेटाबेसेसची मला तुम्हाला सांगायची ती म्हणजे सब्जेक्ट वाईज डेटाबेस. म्हणजे काय, तर एका एका विषयाला वाहिलेला एक एक डेटाबेस. हो, हे माहीत असतील तर तुमचं LiteratureSearch अधिक दर्जेदार होतं, अधिक संयुक्तिक आर्टिकल्स तुम्हाला मिळतात तुमच्या लिटरेचर रिव्ह्यूसाठी. उदाहरणार्थ मॅथ सायन्स नेट नावाचा डेटाबेस आहे, त्याच्या नावावरूनच कळतं की तर मॅथमॅटिक्स, स्टॅटिस्टिक्स या विषयाचे लेख तुम्हाला या डेटाबेसमध्ये मिळतात. अमेरिकन इन्स्टिट्यूट ऑफ फिजिक्स जी आहे तिने डझनावर जर्नल्स छापते ती संस्था आणि ते अर्थातच फिजिक्स आणि रिलेटेड सब्जेक्टमधले आहेत. त्या विषयावरचे जर्नल्स आणि लेख तुम्हाला या डेटाबेसेसमध्ये मिळतात. तुम्हाला जर लॉबद्दलचं लिटरेचर पाहिजे असेल, तुम्ही लीगल फील्डमध्ये रिसर्च करत असाल तर लेक्सिस नेक्सिस किंवा भारतीय जो डेटाबेस आहे त्याचं नाव आहे मनुपात्रा, याच्यामध्ये तुम्हाला लॉ विषयाचे आर्टिकल्स आणि इतर लिटरेचर मिळतं.
याच्याशिवाय अर्थातच बिझनेस सोर्स कंप्लीट, त्याच्या नावावरूनच कळतं की कॉमर्स अँड मॅनेजमेंटमधली आर्टिकल्स याच्यामध्ये आहेत. सायकॉलॉजीसाठी आणि अर्थातच सगळाच मनोव्यापार आहे याच्याबद्दलचे लेख तुम्हाला साईक आर्ट या नावाने मिळतात, म्हणजे सायकॉलॉजीमधली आर्टिकल्स. अमेरिकेच्या ज्याला ए पी ए म्हणतात, अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन, त्यांनी तयार केलेला हा डेटाबेस आहे साईक आर्ट. लायब्ररी सायन्समध्ये अर्थातच लिसा आहे. याच्याशिवाय खरं तर ज्याला आपण सर्वसमावेशक म्हणू शकतो, अनेक विषयांवरचे पण सब्जेक्ट वाईज जर्नल्स आणि लेख उपलब्ध करणारी एक वेबसाईट आहे, ही पण खरं तर मोफत उपलब्ध आहे आणि तिचं नाव आहे annual reviews. I repeat, annual reviews. अतिशय दर्जेदार लेख, अतिशय तज्ज्ञ अशा व्यक्तींनी लिहिलेले लेख ॲन्युअल रिव्ह्यूजच्या जर्नल्समध्ये मिळतात. ए टू झेड अशा जवळजवळ दोन डझन विषयावरचे ॲन्युअल रिव्ह्यूज नावाचे जर्नल्स पब्लिश होतात आणि त्याच्यामध्ये तुमच्या विषयाचं कदाचित अतिशय चांगलं असं लिटरेचर आवर्जून मिळू शकतं. म्हणून या सब्जेक्ट वाईज डेटाबेसेसचा तुम्ही आवर्जून वापर करा. स्टॅटिस्टिकल इन्फॉर्मेशन देणारा एक डेटाबेस मुद्दाम मी तुम्हाला सांगणार आहे, त्याचं तो पब्लिश केला जातो तो E P W Economic and Politic Weekly हे जे जर्नल पब्लिश केलं जातं त्या जर्नलचे प्रकाशक त्यांनी हा डेटाबेस तयार केलेला आहे. त्याचं नाव आहे E P W R F. E P W अर्थातच इकॉनॉमिक्स अँड पॉलिटिक्स वीकली आणि R F for research foundation series, त्याच्या पुढे अशा पद्धतीचं नाव आहे. मित्रो, याच्यामध्ये तुम्हाला सांगतो भारतातल्या अनेक आस्पेक्टबद्दलचा डेटा मिळतो, स्टॅटिस्टिकल इन्फॉर्मेशन मिळते. मग तो ॲग्रिकल्चरल प्रॉडक्ट्सबद्दलचा असू शकतो, तो इंडस्ट्रियल प्रॉडक्ट्सबद्दलचा असू शकतो डेटा, तो अर्थातच एज्युकेशन फील्डबद्दलचा असू शकतो, म्हणजे सोशल आणि इकॉनॉमिक आणि एज्युकेशनल याच्यामध्ये कुठलाही वैद्यकीयबद्दलचा असू शकतो. किती प्रकारचा डेटा डेटा म्हणतोय, आकडेवारी ही खरं तर या E P W R F या डेटाबेसमध्ये उपलब्ध आहे. जवळजवळ एकोणतीस अशी मॉडेल्स त्यांनी तयार केलेली आहेत, म्हणजे ब्रॉड सब्जेक्ट म्हणूया, एरियाज म्हणूया, त्याच्याबद्दलचे आकडेवारी मिळते. हा पेड डेटाबेस आहे, अर्थातच तुमच्या लायब्ररीजनी तो सबस्क्राईब केलेला असू शकतो किंवा ज्या लायब्ररीनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांच्याकडे जाऊन तुम्ही आवर्जून बघू शकता. याच्याशिवाय खरं तर एक सोर्स आहे की जो एक्झॅक्टली डेटाबेस या कॅटेगरीमध्ये मोडणार नाही आहे, पण तरी पण मला तुम्हाला या व्हिडिओमध्ये तो सांगायचा आहे. तो काय, तर त्या त्या विषयाचे जर्नल्स. आता ही कुठे मिळतात मित्रो? आजच्या काळामध्ये जवळजवळ सगळ्या जर्नल्सच्या वेबसाईट्स आहेत.
तुम्हाला एकदा का माहीत झालं की माझ्या विषयाचे बहुतांश लिटरेचर पब्लिश करणारे ही पाच दहा जर्नल्स आहेत, ही हाय इम्पॅक्ट फॅक्टरवाली जर्नल्स आहेत, हे एकदा तुम्हाला माहीत झालं की मग ती लिस्ट घेऊन तुम्ही त्या त्या जर्नलच्या वेबसाईटवर जा. याचा फायदा काय होणार आहे तुम्हाला सांगतो. ती जी काही दोन पाच दहा जर्नल तुमच्या विषयाची असतील, ज्याला खरं आम्ही लायब्ररीवाले कोर जर्नल म्हणतो, म्हणजे त्या विषयाला प्राधान्याने वाहिलेली जर्नल्स, या जर्नलच्या वेबसाईटवर गेल्यावर त्यांच्या सगळ्या बॅक इश्यूज तुम्हाला ब्राउज करता येतात. म्हणजे आत्तापर्यंत जेवढे इश्यूज म्हणजेच आत्तापर्यंत जेवढे इश्यूज छापले गेलेले आहेत ते तुम्हाला याच्यामधून शोधता येतात, अर्थात ऑनलाईन पब्लिश झालेले. आणि कदाचित त्यांनी काही स्पेशल इश्यूज काढलेले असतील तर ते पण तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतात. म्हणून तुम्ही तुमच्या विषयाची जर्नल्स आयडेंटिफाय करा, त्यांच्या वेबसाईटवर जा आणि तुमच्या विषयाची आर्टिकल त्याच्यामध्ये शोधा. या प्रत्येक जर्नलच्या वेबसाईटवर आर्टिकल्स टॉपिक वाईज शोधण्याची सुविधा दिलेलीच असते, ती तुम्ही आवर्जून वापरा. या व्हिडिओच्या शेवटी मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की यातील काही डेटाबेसेसबद्दलची आणखीन सविस्तर माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या इतर संशोधक मित्रांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हे Databases माहीत होतील आणि योग्य त्या डेटाबेसचा वापर करून ते आपल्या लिटरेचर लिहिण्यासाठी त्याचा वापर करू शकतील. Wish you all the best. See you in the next video.